नमस्कार, Asha's Yummy रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज घरात भाजीला काहीच नाही आहे, आता काय बनवायचं हा प्रश्न पडलाय, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. चला तर मग पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ तर सर्व घरामध्ये असतंच.
My emotions in a healthy manner.
चार ते पाच चमचे याच्यामध्ये बेसनचं पीठ घ्यायचे आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे, खायला चिकन मटनच्या भाजीलाही फिकं करेल अशी ही भाजी आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. आता Besan तर घेतलं आपण, त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
Little job,
रेसिपी अतिशय सोपी आहे हा, रेसिपी पूर्ण बघायला विसरू नका.
I throw on.
मध्येच सोडून गेला तर एक रेसिपी मिस होईल तुम्हाला.
I wish there was a song
आता याचं छान आपण पाणी लागेल तसं ॲड करून छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण अगदी बेसनच्या पोळीला बॅटर बनवतो ना, तशाच पद्धतीने हे बॅटर बनवून घ्यायचं आहे.
with your name as the title. Oh yeah.
आपलं बॅटर तर छान बनवून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतरच हे बेसनचं बॅटर त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे, नाहीतर ही पोळी तव्याला चिकटून राहू शकते. त्यासाठी तेल गरम होणं फार गरजेचं आहे. आता ही पोळी बनवत असताना थोडीशी जाड पोळी बनवायची आहे, खूप पातळ पोळी बनवायची नाही, कारण आपण हे जाड पोळीची भाजी छान लागेल तुम्हाला. जर पातळ बनवली तर ती लवकर शिजेल, त्याच्यासाठी तुम्ही थोडीशी जाड पोळी बनवून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनिटच ही थोडीशी परतून घ्यायची आहे. ही पोळी खूप वेळ हे भाजून घ्यायची नाही. याच्या पद्धतीने थोडंसं काठावरती वगैरे तेल सोडलं की पोळी पटकन तव्यापासून वेगळी होते. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या साईडला जे बेलचं बटन असतं त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा कधी मी माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि अगदी सहजरित्या तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. जर तुम्ही बेल आयकॉन नाही दाबलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ आलेलं नोटिफिकेशन भेटणार नाही, त्यामुळे बेल आयकॉन दा प्रेस करायला विसरू नका. आता अशा पद्धतीने आपण थोडंसं हलकंसं खालून भाजल्यासारखं एक दोन ते तीन मिनिटं झालं की ही पोळी परतून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने एक तीन ते चार मिनिटं ही पोळी परतून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायलाही विसरू नका.
माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी घरातल्या साहित्यानेच बनणाऱ्या रेसिपी जास्त आहेत, त्यामुळे तुमच्याही फायद्याचं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही दोन्ही बाजूने थोडीशी आपण भाजून घ्यायची आहे. आपण ही पोळी थोडीशीच भाजून घेतली तरीही चालेल, पूर्ण असं पाच ते दहा मिनिटं भाजायची याला काहीही गरज नाही. चार ते पाच मिनिटच मीडियम फ्लेमवरती हे छान भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. पोळी आता आपण भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पोळीवरती असे कट करून तुम्हाला हव्या त्या साईजच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याचं वाटण बनवणार आहोत. वाटण बनवण्यासाठी मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या चार ते पाच पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो एक ते दीड चमचा घेतलेला आहे. तो मसाला तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि त्याची आपण छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे एक ते दोन चमचे आणि त्याच्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मगच त्याच्यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे, कारण जिरा जेवढा छान फुलतो तेवढे भाजीला छान खमंग टेस्ट येते. त्याच्यासाठी तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जिरा ॲड करून घ्यायचा. आणि जिरा छान फुलला की आपण जे वाटण बनवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड करून छान परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण एवढं इझी आणि सोपं आहे की ही रेसिपी अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये तयार होते खाण्यासाठी. <laughs> त्यामुळे ही रेसिपी बघून ट्राय करायला विसरू नका. भाजी नाही म्हणून टेन्शन नका घेऊ, आपल्याकडे खूप सारे पर्याय आहेत, त्याच्यातला हा एक मी पर्याय तुम्हाला सांगितलेला आहे. तर नक्की करून पहा आणि कशी झाली रेसिपी हे सांगायलाही विसरू नका. आता हे वाटण आपण याच्यामध्ये टाकून आणि वाटण परतत असताना गॅसची फ्लेम नेहमी मीडियमच असावी, म्हणजे वाटण छान परतलं जातं. आता याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकलेला आहे, त्यामुळे याला चिकनचा फ्लेवर खूप खूप छान येतो. अगदी असं वाटतं की चिकनचीच मी भाजी खात आहे असा फील येतोय, त्यामुळे नक्की हे करून पहा. आता हे वाटण आपण तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता मी तर परतून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं, तुम्हाला कट हवा असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करा, नाहीतर तुम्ही थंड पाणी ॲड केलं तरी काहीच हरकत नाही. पण काही काही जणांना तर्री आवडते ना भाजीवरची, त्यांच्यासाठी हा एक पर्याय आहे की गरम पाणी करून टाकलं की तरी छान येते. आणि आपण मी हे त्या पोळीच्या छोट्या छोट्या साईजच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही मोठ्या साईजचे केले तरीही काहीच हरकत नाही. आता ही वडी याच्यामध्ये टाकलं की दोन ते तीन मिनिट मिनिटं छान मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायला विसरले होते, तेही याच्यामध्ये टाकून घेते. अशा पद्धतीने ही चिकन मटनच्या भाजीलाही फिकं करेल अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली gavran तडक्याने. ही भाजी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कमेंट करत जा. धन्यवाद.